तज्ज्ञ मार्गदर्शक, अभ्यासिकेची स्वतंत्र सोय, मैदानी व लेखी परीक्षेचा भरपूर सराव, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच भरतीची शंभर टक्के हमी. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच शिवशंभो करिअर अकॅडमी, काळजवडे, तालुका पन्हाळा. प्रवेशासाठी संपर्क भिकाजी पाटील सर, मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दोन अठ्ठ्याहत्तर पंधरा.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सरासरी एकाहत्तर टक्के तर हातकणंगले सत्तर टक्के मतदान. मतदानात कोल्हापूर राज्यात अव्वल, तर धामणी खोऱ्यातील पंचावन्न गावांचा मतदानावरील बहिष्कार कायम. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक तर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद झाले. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार राजू शेट्टी व शिवसेनेचे धैर्यशील माने यांच्यामध्ये रंगलेल्या सामन्यात मतदारांनी कोणाला कौल दिला हे गुपितही बंदिस्त झाले. खासदार धनंजय महाडिक यांचे कट्टर विरोधक काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आमचं ठरलंय म्हणत आपली रसद प्राध्यापक संजय मंडलिक यांना पुरविली. एरवी लोकसभेसाठी मतदारांचा निरुत्साह असतो, पण ही निवडणूक याला अपवाद ठरली आहे. प्रत्येक गावात चुरशीने झालेले मतदान हे कोल्हापूर लोकसभेची लढाई किती काठावरची आहे हे दिसून येते. लोकसभा निवडणुकीवर धामणी खोऱ्यातील टाकलेला बहिष्कार राज्यात चर्चेचा विषय बनला होता. गेली अठरा वर्षे रखडलेल्या धामणी प्रकल्पाचे कारण देत येथील साठ गावांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. पण जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी केलेल्या विनंतीस प्रतिसाद देत सुळे, कोदवडे, आकुर्डे, पणुत्रे, मानबेट या गावांनी बहिष्कार मागे घेत मतदानाचा हक्क बजावला. पण उर्वरित पंचावन्न गावे आपल्या निर्णयावर ठाम राहिल्याने याचा फटका कोणाला बसणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल.
वाली कोण नाही रे काडा खिचून भांडवल शाही. आम्हा गरीबाचा वाली कोण नाही रे काडा खिचून भांडवल शाही. भांडवलशाहीचे झाले सरकार म्हणून होतो काळा बाजार. मत घेण्याची केवढी घाई रे काडा खिचून भांडवल शाही. मत घेण्याची केवढी घाई रे काडा खिचून भांडवल शाही. मता मताच आलो मिठाई, मता मताच आलो मिठाई. वाढली जबर महागाई रे काडा खिचून भांडवल शाही. वाढली जबर महागाई रे काडा खिचून भांडवल शाही. घ्या ते जुऱ्या काढून ह्यांच्या, ठेवा गळ्यावर सूर्या व त्यांच्या. नाही गरिबाची होईत सोयी रे काडा खिचून भांडवल शाही. नाही गरिबाची होईत सोयी रे काडा खिचून भांडवल शाही. आम्हा गरिबाचा वाली कोण नाही रे काडा खिचून भांडवल शाही.
जिल्ह्यातील काही मतदान केंद्रावरील ई व्ही एम मशीन बंद पडल्याने काही वेळ गोंधळाचे वातावरण झाले, पण यावर तात्काळ उपाययोजना केल्याने पुन्हा मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. गेले काही दिवस सुरू असलेला प्रचार, आरोप प्रत्यारोप यांचा धुरळा खाली बसला असला तरी कार्यकर्ते मात्र मतदानाच्या आकडेवारीत व्यस्त झालेले आहेत.
माध्यमातून मग कार्यकर्त्यांच्यामधून असेल किंवा प्रशासनाच्या माध्यमातून हा प्रकल्प हा बहिष्कार थांबवण्यासाठी बरेचसे प्रयत्न झालेत, तरीसुद्धा धामणी खोऱ्यातील सर्वसामान्य जनता ही आपल्या मताशी ठाम राहिली. आजचं जे चित्र मतदाना दिवशीचं दिसतं ते असं दिसतंय की याच्यामध्ये सर्वसाधारणपणे बॅकवॉटर पद्धतीचं पाणी जे आहे ते वेतवडेच्या धरणापर्यंत जातं, परंतु वेतवड्यापर्यंत पाणी जरी मिळत असलं तरी त्या वरतीकडल्या भाऊ भाऊबंधांना एक सपोर्ट म्हणून आम्ही सगळ्यांनी बहिष्कारामध्ये सामील व्हायचं ठरवलं. त्यातूनही हा जो बहिष्कार आहे तो सुळ्यापासून राही कंदलगावपर्यंत साधारणतः वाड्या वस्त्यासह साठ गावं येतात आणि याच्यामध्ये तीस ते बत्तीस हजार मतदार आहेत. परंतु थोडीशी आम्हाला कृती समितीच्या लोकांना एक थोडीशी शंका होतीच की काही लोक ज्यांना पाणी मिळतात पाणी मिळतं अशी काही गावं याच्यामध्ये थोडीशी परावृत्त होतील आणि त्या पद्धतीनं आत्ताचा जर अभ्यास आपण केला आजचा तर आपल्याला असं दिसतं की आकुर्डे, कोदवडे आणि पनुत्रे या तीन गावामध्ये बहिष्कारामध्ये तीन गावांनी बहिष्कारामध्ये पूर्णपणे बहिष्कारातून बाजूला झालेत. सुळे गावामध्ये पन्नास टक्के बहिष्कार जो आमच्या बोगरे पार्टीचा आहे तो पन्नास टक्के बहिष्कार आम्ही सस सक्सेस केलेला आहे. आणि वेतवडे आणि आंबर्ड्यापासून वरती राहीकंदलगावपर्यंत अगदी राहीकंदलगावामधली पुनर्वसित लोकं सोडलीत, कारण त्यांनी मत ती मतदानाचा अधिकार बजावणारच होतीत, त्यांनी आम्हाला सुरुवातीपासून सांगितलं होतं. तर तिथंपर्यंत चौक्यापर्यंतची जी गावं येतात ह्या सगळ्यांनी शून्य म्हणजे शंभर टक्के बहिष्कार ठाम ठेवलेला आहे आणि कुठेही मतदान झालेलं नाही. भविष्यामध्ये आम्हाला असं वाटतं की शासनानं याची दखल घ्यावी आणि हा धामणी प्रकल्प पूर्ण करावा, अन्यथा येणाऱ्या सर्व निवडणुकावर याच्यापेक्षा स्ट्रॉंग पद्धतीनं आम्ही बहिष्कार हा तीव्र करू असं मी या या क्षणी या पद्धतीनं मांडतो. आणि काय म्हणलं.
बेधडक न्यूजसाठी सर्जेराव जाधव व एन टी कांबळे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.